नमस्कार मंडळी, मी ankush ambekar स्वागत करतो तुमचं मी रायगडकर या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, संडे आहे, आज जायचं जरा मार्केटमध्ये, की गावाला जायची आता तयारी करावी लागेल, कारण की दोनच संडे बाकी आहेत. त्याला तर मग सकाळ सकाळ अंकिताने नाश्ता बनवलाय, नाश्ता करूया आणि मग मार्केटला जाऊया. आज ऊन पण खूप लागणार आहे, खूपच हालत खराब होणार आहे. बघा, अंकिताने बनवलाय नाश्त्याला सँडविच आणि चहा आहे, आणि चटर पटर खाते आणि सृष्टी. मी इकडे अंकिता बसले. हां, आज मार्केटला जाऊया. मार्केटचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल, संडे मारकेट आणि लाल दरवाजा मार्केट. आता निघालोय पण मार्केटला, चला. तर मित्रांनो, आता आम्ही घरातून निघालोय. तर इथून आम्हाला एक 5 मिनिटं लागतील दिल्ली दरवाजाला जायला, रिक्षा पकडायला. बाहेर बघा, ऊन बघा किती खूप आहे. आता इथं पुढे जाऊन दिल्ली दरवाजाला जाऊन रिक्षा पकडणार, मग तिथून संडे मार्केटला जाणार. बघा, तर मी रिक्षात तर बसलो. आता इथून दिल्ली दरवाजावरून रिक्षा पकडले. आता आम्ही पोहोचलो लाल दरवाजाला. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की अहमदाबादमध्ये 12 दरवाजे आहेत, त्यामधला हा एक लाल दरवाजा. बघा, इकडे सगळं हे बॅगचं सेक्शन आहे. आणि इकडे एक चांगली गोष्ट आहे की तुम्हाला म्हणजे कपडे घ्यायचे असेल तर कपड्याचं सेक्शन तिकडे वेगळीकडे आहे. इकडे बॅग, कॅप आणि चष्मा आणि शूज त्याचं सेक्शन इकडे आहे. बघा, इकडे पुढे तो एक दरवाजा, तिथून एक गेट आहे आणि हा इथून एक गेट आहे लाल दरवाजाला जायला. बघा हा, आणि आता इथून सरळ जाणार तो संडे मार्केटला. बघा, तर लाल दरवाजा सोडला, आता संडे मार्केटला. बघा, मार्केट इकडे चालू झालं. इकडे असे कपडे, म्हणजे जी गोष्ट म्हणजे कोणती गोष्ट भेटत नाही इकडे, सगळंच काही. इकडे लहान मुलांचे बॅट वगैरे, कपडे वगैरे, सगळंच सेकंड हँड गोष्टी सुद्धा भेटतात इलेक्ट्रिकमध्ये. आता आम्ही आलो इथे शॉर्ट्स घ्यायला. मला 2 शॉर्ट्स घ्यायचे, ते शॉर्ट्स घेतो. आणि इकडे बघा, डेलीसाठी टी शर्ट वगैरे छान आहेत, पण माझ्या साईजचे नाहीत, त्यामुळे मी काही विचारलं नाही. 150 रुपये टी शर्ट. ते शॉर्ट्स वगैरे घेतो, मग इकडून जाऊया पुढे. मार्केट फिरत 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 जायचं. खूप मोठा मार्केट आहे. मी आता इकडे सृष्टीसाठी थोडीशी शॉपिंग करते. सृष्टी क्लिप वगैरे, आता गावी जाते ना तेव्हा ती क्लिप वगैरे.
आणि बघा मार्केटला गर्दी पण खूप आहे आणि गाड्या सुद्धा तेवढ्याच, म्हणजे खूप तकलीफ होते चालायला वगैरे. आणि ऊन पण भरपूर आहे, कारण आम्ही निघालो होतो 1:30 वाजता घरातून. पहिले ह्या साईडला सुद्धा दुकानं लागायची, मग आता इकडे हे तारीचं कुंपण बांधलंय, त्यामुळे तिकडे दुकानं वगैरे काय लागत नाही. आणि हा इकडे एवढा मोठा भला मोठा पार्किंग आहे, भरपूर मोठा पार्किंग एरिया आहे. इकडून थोडं पुढे आलो की थोड्या अंतरावरती सायकलचे दुकान आहे. सायकलचे तुम्हाला सगळे हे भेटते, सगळं सामान भेटेल, हातगाडीचे वगैरे सगळ्या. आणि इकडे पुढे बघा पत्र्याच्या पेट्या वगैरे आहेत, त्यासुद्धा भेटतात इकडे. आणि तिकडेच बाजूला पॉट वगैरे आहेत. इकडे तुम्हाला इलेक्ट्रिक म्हणजे स्क्रूड्रायव्हर वगैरे सगळं काही, म्हणजे जे पाहिजे ते गोष्ट भेटते. सेकंड हँड गोष्टी सुद्धा भेटतात इलेक्ट्रिकच्या. बघा हे इकडे स्क्रूड्रायव्हर वगैरे लावलेले आहेत, इकडे चटईवाले वगैरे, बघा इकडे कॉट्स, चेअर्स, असं म्हणजे जे पाहिजे ते भेटतात. भांडी सुद्धा भेटतात. आणि इलेक्ट्रिकच्या जुन्या गोष्टी म्हणजे जुन्या म्हणजे काही लोक वापर करतात ना, त्या सुद्धा भेटतात. इकडे बॉटल्स भेटत होत्या. बघा ह्या अशा जुन्या गोष्टी भेटतात सगळ्या, म्हणजे काही हे बघा. आणि इकडे सोफा वगैरे हे सगळे आहे, हे सुद्धा सेकंड हँडमध्ये विकायला आणतात ते लोक. तर हा इकडून की तुम्ही निघून पुढे पुढे गेलात ना, की सगळे म्हणजे जुन्या गोष्टी भेटतात, इलेक्ट्रिकच्या, लाकडाच्या, सेकंड हँड गोष्टी सगळ्या. तर इकडे हे सगळे लोखंडी म्हणजे सुरी वगैरे सगळं काही जे पाहिजे ते भेटतं. इकडे जुने मिक्सर, हे कीबोर्ड, इकडे पॅन वगैरे, हे सगळे सेकंड हँड गोष्टी भेटतात. मी इकडे बघितले होते ते हे स्पीकर मला आवडले होते, पण मी प्राईज वगैरे काही विचारले नाही.
तुम्हाला इलेक्ट्रॉनिक मार्केट भेटेल सगळं सामान. हे बघा.
या साईडला हे स्टीलची भांडी, चप्पल, जे इकडे पुढे गेला तर परत अजून इलेक्ट्रिक वगैरे, इकडे एक भांडी वगैरे. ट्रॅव्हलिंग करण्यासाठी हे तकिया पण भेटतोय. आम्ही घेतले होते मागच्या टायमाला, चांगलं आहे, कारण की आम्हाला 12 तासाची रनिंग आहे ना, त्यामुळे आम्हाला बरं पडतं ते. इकडे पुढे जातोय, इकडे सृष्टीने सुद्धा काहीतरी मैत्रिणींना गिफ्ट द्यायचं होतं, त्यामुळे त्यांनी हे किचन चॉईस केलं. आणि किती आता मुंबईला चालले ना इकडून अहमदाबादवरून, त्यामुळे ती बोलत होते की माझं काहीतरी म्हणजे आठवण म्हणून त्यांना मला गिफ्ट द्यायचं आहे. म्हटलं ठीक आहे, ओके.
इकडे आम्ही पुढे आलो, इकडे म्हणजे बुक्स वगैरे होते. ते मित्रांनी कोणतं तरी बुक सांगितलं होतं, आता त्याचं नाव सुद्धा आठवत नाही, ते आम्ही सुद्धा बघितलं इकडे. मी पुढे गेलो, ते इकडे डबे वगैरे लागले होते. ते घरगुती सामान सुद्धा खूप आहे, म्हणजे भेटतो एकदम इझिली भेटून जातो. इकडे बघा, हे जुने, जे आपल्या जुन्या काळातल्या वगैरे अशा गोष्टी आहेत, तांब्याच्या वगैरे, म्हणजे असे अँटिक अँटिक पीस बनतो ना ते. मग इकडे आलो, मला जी गोष्ट घ्यायची होती ती मला इकडे भेटली. इकडे रिंग लाईट सुद्धा होती, म्हणजे व्हिडिओसाठी भेटणारं सामान हे इथे भेटतो. तर मी इथून मला लाईट आवडली होती, ती मी लाईट घेतली. म्हणजे काही नाईटसाठी खूप प्रॉब्लेम होतो व्हिडिओ काढायला. आणि इकडे सगळे जुन्या गोष्टी, इलेक्ट्रिकच्या गोष्टी, टेप रेकॉर्ड, TV वगैरे सगळे जुने जुने. आणि इकडे आम्हाला ग्लासेस सुद्धा आवडली होती, पण मुंबईला नेणार कसं, आणखी त्याला हे ग्लास आवडला होता. नाही इकडून नेऊ शकत नाही, कारण की ट्रेनमध्ये वगैरे जातील की नाही जातील काय माहिती नाही. चला आता इकडून आता आमचा परतीचा प्रवास असेल. परतीचा प्रवास करता करता सृष्टीला पंप घ्यायचा होता, मग आम्ही या सायकलच्या इथे आलो, तिथे पंप घेतला. कारण की गावाला पंप भेटतो पण खूप म्हणजे मागावं लागतं असं तसं, त्यामुळे बोललो चला आपलाच घेऊया. पंप घेतला आणि मग निघालो. तर मित्रांनो आम्ही थंडा वगैरे पियालो आणि आता निघालो. आता मला जायचं आहे लाल दरवाजाला. लाल दरवाजाला काही कपडे घ्यायचे आहेत, गिफ्ट घ्यायचे आहेत, त्यासाठी आता परत आम्ही लाल दरवाजाला. मित्रांनो आता आपण लाल दरवाजाला पोहोचलो. लाल दरवाजाला पण खूप गर्दी होती, त्यामुळे काय दाखवायला जमलं नाही. त्या मित्रांनो लाल दरवाजावरून नंतर मग डायरेक्ट घरी आलो. घरी आलो संध्याकाळ सुद्धा आता 5 वाजले होते. मला आपण परत फ्रेश वगैरे होऊन जरा बाहेर परत मार्केटला जायचं होतं रिलायन्स. तर आम्ही आणलेला पंप आम्ही टेस्टिंग केला. मित्राच्या मुलीने सायकल घेतली ना त्यावरती, हे बघा. चला मित्रांनो आता आलो आम्ही घरी. चला मित्रांनो मार्केटमध्ये आता आलो आत्ताच फ्रेश वगैरे झालो, मस्त बसलो. जरा परत जायचं आहे बाहेर, जरा अजून थोडी शॉपिंग राहिले त्यासाठी जायचं आहे. आता निघतो बघा. दुपारी 1 वाजता गेलो तर 5:30 व्हायला आले, तेव्हा आलो घरी. चला तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय आणलं ते. तेवढी ही बॅग खाली घेऊन गेलो होतो, तेवढी फुल भरून आलो आणि ते दुखायला आले एवढं, आणि ऊन पण खूप होता. सृष्टीला पण आता भूक लागले. हे बघा एक ड्रेस घेतला, ते गिफ्ट म्हणून द्यायचं आहे म्हणून. काढू नको अशात. हे बघा या 4 साड्या घेतल्यात, आईला पाहिजे होत्या, त्यासाठी 4 साड्या घेतल्या.
आणि बघा हे दोन सृष्टीने घेतले त्याच्या सायकलसाठी आरसा, आणि हा मी घेतला एक व्हिडिओ काढायला नाईटला खूप प्रॉब्लेम होतो, त्यासाठी लाईट घेतले. काही लाईट घेतले, तसंच आपण यूज करून बघूया तिला. बघा ते इफेक्ट पडतो, हे युजफुल आहे. सृष्टीच्या सायकलला पंप घेतलाय, गावी नाही भेटत जास्त, मागावं लागतं खूप, त्याच्यामुळे हा एक घेतला. या दोन शर्ट घेतले, पडला मला 150 रुपयाला एक पडले, पडले आणि कपडा पण छान आहे. आणि सृष्टीला एक जीन्स घेतले, आणि सृष्टीने तिच्या मैत्रिणीला त्याला गिफ्ट घेतले, ते मुंबईला चालले ना त्यामुळे, म्हणजे एक आठवण म्हणून. चला मित्रांनो, आणि एक गोष्ट दाखवतो खास करून हे बघा, हे आईने मागवली होती माझ्याकडून, उपयोगी घेऊन या म्हणून तिथे भेटले तर ते भेटले. मी त्या धार वगैरे काढायला लागेल, त्याला गावी बघूया. चला सृष्टीने छोटा मोठा तिच्यासाठी सामान घेतलं, क्लिप घेतले, क्लिप आहे, हे ते बस. हे बघा इकडे अजून एक वस्तू घेतली एक्सरसाइजसाठी. बरेच दिवसाचा हे होता प्रयत्न करत, म्हणजे बरेच दिवसा बघत होतो मार्केटमध्ये पण नव्हती भेटत. हे बघा आता हे भेटले. थोडी बॉडी आमच्या तिघांची पण जास्त झाली, त्याच्यासाठी एक्सरसाइज तर करतो आम्ही घरी, पण हे ते आम्हाला पाहिजे होतं, ते आम्हाला भेटलं.
थोडी.
आता ऑनलाईन बघत होतो पण 300 रुपये बोलत होता, हे आम्हाला तिथे कितीला भेटलं आपल्याला?
150.
150 रुपयाला भेटलं. 150 रुपये आमचा फायदा झाला. मी मागवणार होतो कालच, पण बोला संडे मार्केटला जायचं आहे. मित्रांनो ही व्हिडिओ इथंच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो जसे तुम्ही शॉर्ट व्हिडिओला आम्हाला प्रेम देता ना, तसे आम्हाला हे लॉंग व्हिडिओला सुद्धा आम्हाला प्रेम असंच राहू द्या. चला बाय.